Singh rashi नोव्हेंबर 2025 मासिक राशी भविष्य. Singh rashi 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिना संपत आला आहे, कारण या महिन्याचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. आता आतुरता आहे नोव्हेंबर महिन्याची. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे नोव्हेंबर महिना हा Singh राशीसाठी खास असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया Singh राशीचे करिअर, आर्थिक, कौटुंबिक जीवन या महिन्यात कसे असणार आहे. Singh rashi या महिन्यात सन्मान आणि आर्थिक लाभाची संधी आहेत, विशेषतः सरकारी काम किंवा प्रतिष्ठित पदामुळे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही प्रभावशाली लोकांना भेटू शकता, जे भविष्यातील प्रगतीसाठी अनेक शक्यतांचे दरवाजे उघडू शकतात, ज्यामुळे तुमचे धैर्य आणि उत्साह वाढेल. या महिन्यात व्यवसायासाठी पूर्वीपेक्षा चांगले पर्याय उपलब्ध आहेत, परंतु जर तुम्ही नवीन नोकरीची योजना आखत असाल किंवा तुमचे काम वाढवण्याचा विचार करत असाल तर सावधगिरीने पुढे जा आणि सल्ला घ्या, कारण 9 ऑक्टोबरपासून शुक्र ग्रह कमकुवत स्थितीत आहे. जर तुम्ही भागीदारीत असाल तर सावधगिरी बाळगा. Singh rashi सूर्याच्या प्रभावाखाली या महिन्यात तुम्हाला खूप चांगली ऊर्जा जाणवेल, ज्याच्याबद्दल तुम्ही विचारही केला नसेल तो तुमच्या उदास दिवसांमध्ये चमकण्यासाठी शक्तिशाली सूर्य तुमच्या आयुष्यात आकर्षित होईल. याचा अर्थ असा की या महिन्यात कोणीतरी तुमच्यामध्ये पूर्वीपेक्षा जास्त रस घेईल. हा असा काळ आहे जेव्हा तुम्ही प्रिय आणि प्रशंसनीय व्यक्ती बनण्याचा आनंद घेऊ शकता. कदाचित तुमचा जोडीदार शेवटी तुमच्याबद्दल किंवा त्यांच्या आवडीच्या वस्तूबद्दलच्या भावना तुम्हाला दाखवेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडेही लक्ष द्या, कारण शक्तिशाली सूर्य तुम्हाला लोकांना जोडण्यासाठी आणि इतरांच्या समस्या सोडवण्यासाठी अदृश्य शक्ती देईल. तुमच्याकडे समस्या घेऊन येणाऱ्या प्रत्येकासाठी तुम्ही एक उत्तम सल्लागार व्हाल. त्यांच्याशी प्रामाणिक आणि मौल्यवान वागा. तुमच्या जोडीदाराकडे पुरेसे लक्ष द्या. त्यांची प्रशंसा करायला विसरू नका. त्यांची प्रशंसा केल्याने तुम्हाला काहीही किंमत मोजावी लागत नाही आणि तुमच्या जोडीदाराला त्यांच्या कामाची किंवा लक्ष्याची तुम्ही कदर करता हे पाहून खरोखर आनंद होईल. जर तुमचा कायमचा जोडीदार असेल तर या महिन्यात अनोळखी लोकांशी ओळखी करणे टाळा. जर तुम्ही फक्त योग्य जोडीदाराच्या शोधात असाल तर तुम्ही चंद्राच्या बाजूने असाल आणि तुम्हाला खरोखर खास व्यक्तीला भेटण्याची प्रेरणा मिळेल. परंतु केवळ अल्पकालीन आनंदासाठी नाही, तर भविष्यासाठी जोडीदार शोधा. कुटुंबातील कोणीतरी तुम्हाला एक चांगल्या भेटीसाठी आमंत्रित करेल, ते पुढे ढकलू नका आणि या महिन्यात तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. या महिन्यात तुमच्या मित्रांना वेगवेगळ्या समस्या असतील, त्यांना सुज्ञ सल्ला देण्याचा आणि पाठिंबा देण्याचा प्रयत्न करा. Singh rashi या महिन्यात तुमच्या शरीराला पूर्वीपेक्षा जास्त आराम करण्याची आवश्यकता आहे. या महिन्यात तुमची वाट पाहत असलेल्या प्रत्येक गोष्टीला तोंड देण्यासाठी तुम्हाला पुरेशी ऊर्जा मिळवावी लागेल. मद्यपानाचा महत्त्वाचा दिनक्रम लक्षात ठेवा.
अनावश्यक असलेली ऊर्जा प्रामुख्याने निरोगी आहार, जीवनसत्वे, भाज्यांमधून घ्या आणि नियमित व्यायाम विसरू नका. महिन्याच्या पहिल्या सहामाहीच्या शेवटच्या दिवसात सायकलिंग किंवा चालणे सुरू करणे उचित आहे. शिवाय तुमच्या जवळच्या एखाद्याला बाहेर घेऊन जा, यामुळे तुमची शारीरिक स्थिती सुधारेल आणि नातेसंबंध मजबूत करण्यासाठी तुम्ही नवीन मित्रांना भेटाल. तुम्ही लवकर प्रेमात पडाल. या महिन्यात तुम्हाला काम आणि विश्रांती यांच्यात तडजोड करावी लागेल. लक्षात ठेवा, जर तुम्ही पुरेसा आराम करत नसाल तर तुमच्या कामाच्या गतीचा तुमच्या आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. कधीकधी कमी म्हणजे जास्त म्हणून तुमची सर्व शक्ती फक्त कामावर लावू नका. कामाच्या जीवनात नवीन पर्यायांचा विचार करण्याबद्दल तुमच्या सहकाऱ्यांशी बोलू नका. ते तुम्हाला देशद्रोही मानू शकतात आणि तुमच्या वरिष्ठांना तुमचे हेतू तुम्हाला कळण्यापूर्वीच कळू शकतात. तुमचे सर्व सहकारी प्रामाणिकपणे आणि संघ म्हणून काम करत नाहीत. या नोव्हेंबरमध्ये सिंह राशीसाठी आकाशीय पिंड एक तेजस्वी मार्ग दाखवतील, ज्यामुळे तुम्हाला तुमची आंतरिक शक्ती आणि नेतृत्व वापरण्यास उद्युक्त केले जाईल. प्रेमाच्या बाबतीत तुमची करिश्माई आभा कौतुकाला आकर्षित करेल. तरीही प्रामाणिक संबंध जोपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गैरसमजांपासूनही सावध राहा. स्पष्ट संवाद तुमचा मार्गदर्शक प्रकाश म्हणून काम करेल. तुमच्या भावना प्रामाणिकपणे व्यक्त करण्यासाठी वेळ काढा, कारण यामुळे बंध अधिक दृढ होतील आणि विश्वास वाढेल. तुमचे हृदय खऱ्या प्रेमासाठी आणि प्रामाणिक संवादासाठी मोकळे राहू द्या. तुमच्या व्यावसायिक महत्त्वाकांक्षांवर सूर्यप्रकाश टाकत असल्याने करिअरच्या संधी उज्ज्वल आहेत. वाढ आणि ओळखीच्या संधी स्थितीच्यावर आहेत, विशेषतः जर तुम्ही आत्मविश्वासाने पुढाकार दाखवला तर. महत्त्वाचे निर्णय घेताना तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि धाडसी पावले उचलण्यास कचरू नका. तुमचे समर्पण लक्षात येईल, ज्यामुळे प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. निर्णायकपणे कृती करा आणि धैर्याने नवीन आव्हाने स्वीकारा. आर्थिकदृष्ट्या या महिन्यात सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. बुधग्रहाच्या मागे जाण्याचा सल्ला तुमच्या बजेट आणि गुंतवणुकीचा काळजीपूर्वक आढावा घ्या. आवेगपूर्ण खर्च टाळा आणि गरज पडल्यास सल्ला घ्या. स्थिर दृष्टिकोन तुम्हाला तुमचे संसाधने स्थिर करण्यास आणि अनावश्यक नुकसान टाळण्यास मदत करेल. संयम आणि शिस्त आता तुमचे सहयोगी आहेत. सावधगिरी बाळगा.
तुमच्या
दृष्टिकोनानुसार कौटुंबिक बंधांना नूतनीकरण किंवा परीक्षा येऊ शकते. संवादासाठी मोकळे राहा आणि प्रियजनांशी संयम दाखवा. तुमचा आधार देणारा स्वभाव सुसंवाद आणि समजूतदारपणा वाढवेल. लक्षात ठेवा, करुणा ही घरात नातेसंबंध मजबूत करण्याची गुरुकिल्ली आहे. दयाळूपणा वाढवा आणि मोकळ्या मनाने ऐका. थोडक्यात सिंह राशी हा महिना तुम्हाला महत्त्वाकांक्षा आणि प्रामाणिकपणा यांचे संतुलन साधून तेजस्वीपणे चमकण्यासाठी आमंत्रित करतो. वाढीच्या संधी स्वीकारा, तुमचे कल्याण वाढवा आणि तुमच्या नातेसंबंधांची काळजी घ्या. तुमची आंतरिक शक्ती तुम्हाला एक समाधानकारक मार्गाकडे नेईल.
हा महिना.
तुमच्यासाठी नवीन सुरुवात, आंतरिक विचार आणि काही व्यावहारिक आव्हानांचे एक उत्साही मिश्रण घेऊन येत आहे, जे गोष्टी मनोरंजक ठेवण्यासाठी पुरेसे आहे.
या महिन्यातील ग्रहांच्या हालचाली तुमच्या चार्टला काही मनोरंजक मार्गाने उजळवतात, विशेषतः तुमच्या तिसऱ्या आणि चौथ्या भावातून अनेक ग्रह फिरत असताना. सिंह राशी नोव्हेंबरची सुरुवात तुमच्या तिसऱ्या भावात तूळ सूर्याच्या प्रकाशाने होते, जे संवाद, लहान प्रवास आणि धाडसी कल्पनांबद्दल आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार मांडण्यात किंवा ते सर्जनशील प्रस्ताव मांडण्यात तुम्हाला आत्मविश्वासाची लाट जाणवू शकते. 3 नोव्हेंबर रोजी शुक्र तिसऱ्या भावात सामील होतो, ज्यामुळे तुम्हाला आंतरिक आकर्षण आणि सर्जनशीलता मिळते. टीमवर्क आणि प्रेरक संभाषणांसाठी परिपूर्ण. जर तुम्ही एखाद्या मार्गदर्शकाशी संपर्क साधू इच्छित असाल किंवा सहकाऱ्यांशी पुन्हा संपर्क साधू इच्छित असाल तर महिन्याचा पहिला भाग हा योग्य वेळ आहे. 16 नोव्हेंबर नंतर सूर्य तुमच्या चौथ्या घरात म्हणजे वृश्चिक राशीत प्रवेश करेल आणि मंगळ आणि बुध दोघेही तेथे असतील. हे संक्रमण तुम्हाला मूलभूत बाबींवर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करते, कदाचित घरातून काम करणे किंवा रिअल इस्टेट, ऑफिस स्पेस किंवा अगदी कौटुंबिक व्यवसायाशी व्यवहार करणे. 17 नोव्हेंबरपासून लक्षात ठेवा, चौथ्या ग्रहाच्या या सर्व ऊर्जेमुळे कामाच्या ठिकाणी संवादात भावना वाढू शकतात, विशेषतः जर तुम्ही घर आणि करिअर संतुलित करत असाल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा किंवा स्थलांतर करण्याचा विचार करत असाल तर महिन्याचा शेवटचा आठवडा आशादायक आहे, परंतु तपशील पुन्हा तपासा, कारण बुधाच्या प्रतिगामीमुळे किरकोळ अडचणी येऊ शकतात. कोणताही करार करताना तो दोनदा तपासा आणि सट्टेबाजीचे व्यवहार टाळा. सामान्य सल्ला, केतू संपूर्ण महिना तुमच्या पहिल्या भावातून प्रवास करत असल्याने तुम्हाला जुन्या सवयींपासून मुक्त होण्याची किंवा तुमची ओळख पुन्हा परिभाषित करण्याची सूक्ष्म परंतु सततची इच्छा वाटू शकते. आत्मचिंतनासाठी हा एक शक्तिशाली काळ आहे. तुम्हाला खरोखर काय हवे आहे याबद्दल स्पष्टता मिळवण्यासाठी जर्नलिंग किंवा ध्यान करा. या महिन्यात चंद्राच्या अनेक संक्रमणांमुळे भावनांना थोडासा रोलर कोस्टर वाटू शकतो, म्हणून स्वतःशी सौम्य व्हा आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यास घाई करू नका. तुमच्या आठव्या भावात असलेला शनी तुम्हाला तुमच्या सीमांचा आदर करण्यास आणि गोपनीयतेच्या तुमच्या गरजेचा आदर करण्यास सांगतो. जर तुम्हाला जागेची आवश्यकता असेल तर नाही म्हणण्याबद्दल दोषी वाटू नका. सूर्य तुमच्या चौथ्या भावात महिन्याच्या मध्यात प्रवेश करत असताना घरात एक पवित्र स्थान निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करा, मग ते कितीही सोपे असो. कौटुंबिक संबंधांवर प्रकाश टाकला जाईल, म्हणून प्रियजनांशी संपर्क साधा, परंतु जुन्या नाटकांमध्ये अडकू नका. शेवटी नोव्हेंबर 2025चा हा महिना तुमच्यासाठी अंतर्गत आणि बाह्य क्रियाकलापांचा महिना आहे. सिंह राशी संवाद, घर आणि कौटुंबिक थीम अग्रभागी आहेत आणि तुम्हाला विचारशील स्वकाळजीसह धाडसी हालचाली संतुलित करण्यासाठी आमंत्रित केले आहे. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा, विशेषतः जेव्हा तुम्ही नातेसंबंध आणि आर्थिक क्षेत्रातील बदलत्या प्रवाहांना नेगेटिव्ह करता. लक्षात ठेवा, कधीकधी सर्वात मोठी वाढ तेव्हा होते जेव्हा तुम्ही थांबता, चिंतन करता आणि तुमच्या मुळाचे संगोपन करता.